आदिवासी विश्व दिनाच्या नंदुरबार वासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सी के दादा पाडवी, काठी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार.
तमाम आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपकी जय, जय जोहार, जय आदिवासी. तमाम आदिवासी परिसरातील युवक आणि तमाम बांधवांना या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हा दिवस खास करून जे आपले पूर्वज क्रांतीवीर यांनी खूप मेहनत करून आणि आपली परंपरा, अस्तित्व हे टिकवलं आहे. या देशासाठी त्यांनी प्राणाची आहुती दिली आहे. असे जे क्रांतीवीर आहे, खाजा नाईक आहे, बिरसा मुंडा आहे, या सगळे जे क्रांतीवीर आहे यांची जीवनगाथा किंवा त्यांनी त्यांचे जे जीवन आहे याचा आपण पूर्ण अभ्यास केला पाहिजे, त्या पद्धतीने जगलं पाहिजे आणि जे आपल्या परंपरा आहे, ज्या संस्कृती आहे, ह्या जपल्या पाहिजे. आणि यासाठीच खास करून हा आदिवासी दिवस युनोने आपल्याला संपूर्ण नऊ नऊ देशामध्ये हा कार्यक्रम घेतला जातो आणि जवळजवळ मी वाचल्याप्रमाणे 40 कोटी लोक या कार्यक्रमाला सहभागी असतात आणि अशा पद्धतीने हा पूर्ण विश्वामध्ये हा दिवस साजरा केला जातो. म्हणून तमाम आदिवासी बांधवांना किंवा युवकांना माझी एवढीच विनंती राहील की या दिवसानिमित्त आपण आपल्या समाजाचा अभ्यास केला पाहिजे. त्याचप्रमाणे परिसरामध्ये आरोग्य, शिक्षण, रस्ते या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि जास्तीत जास्त आपला विकास कसं होईल, चांगलं आपण शिक्षण कसं घेऊ यावर भर दिला पाहिजे. आणि यासाठीच खास करून हा दिवस आपल्याला मिळाला आहे, याचे आपण सोनं करूया एवढं सांगून आपल्या सगळ्यांना या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपकी जय, जय जोहार, जय आदिवासी.